सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया. आजच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये एक नाव पुन्हा चर्चेत आलंय आणि ते नाव आहे मदन बापू गायकवाड. मालेगाव महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि कट्टर हिंदुत्ववादी नेते मदन बापू गायकवाड यांच्या कुटुंबातून आता नवं नेतृत्व पुढे येत आहे. त्यांच्या धर्मपत्नी सौ मीनाताई मदन गायकवाड कळवाडी गटातून जिल्हा परिषद निवडणुकीत उतरल्या आहेत. मदन बापू गायकवाड हे नाव मालेगाव आणि परिसरात सेवेचं, प्रामाणिकपणाचं आणि धाडसाचं प्रतीक आहे. कोरोना काळात जेव्हा सर्वत्र भीतीचं वातावरण होतं, तेव्हा मदन बापूंनी स्वतःचा जीव धोक्यात घालून जनतेच्या सेवेसाठी रात्रंदिवस काम केलं. कळवाडी गटात अनेक वर्षांपासून मदन बापूंनी सामाजिक कार्य, जनसेवा आणि विकासाचं व्रत घेतलंय. रस्ते, पाणी, वीज, शाळा, प्रत्येक प्रश्नावर त्यांनी लढा दिला आणि उत्तरं मिळवून दिली. जनतेच्या प्रश्नांवर कुणीही आवाज उठवत नसेल तर आम्ही उठू, हे बापूंचं वाक्य आजही लोकांच्या ओठावर आहे. सर्वसामान्य जनता, कार्यकर्ते आणि समर्थक यांच्या प्रचंड आग्रहामुळे मदन बापू गायकवाड यांच्या धर्मपत्नी सौ मीनाताई मदन गायकवाड यांनी जिल्हा परिषद निवडणुकीतून लढण्याचा निर्णय घेतलाय. कळवाडी गटातील जनतेचा विश्वास आणि आशीर्वाद आता मीनाताईंच्या सोबत आहे, कारण लोक म्हणतात, ज्यांनी संकटात साथ दिली त्यांनाच आम्ही आमचं नेतृत्व देऊ. आगामी निवडणुकीत कळवाडी गटात एकच चर्चा आहे, मदन बापूंचं कार्य आणि मीनाताईंचं नेतृत्व. तर बघत रहा लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया, कारण आम्ही आणतोय तुमच्यासमोर जनतेच्या आवाजातली खरी बातमी. मी संभाजी पगार, नमस्कार आणि जय महाराष्ट्र. आणि अशाच अजून ताज्या व जलद घडामोडी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा लोकशाही माझा एस पी न्यूज इंडियाला.